नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या एकदा चॅनलवर. आज आपण एक छोटीशी व्हिडिओ तयार करणार आहोत शेती लावणीबद्दल, because मलाही मी पण फर्स्ट टाईम लावणी करणार आहे, त्यामुळे जरा बोलो ट्राय करूया. छोटी हार्डली पाच ते दहा मिनिटाची असेल, नक्की बघा. पूर्ण बघितलात आणि आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो इथं आपण हे माझ्या घराच्या बाजूच आहे, सो बघू शकता घर आहे, बट आपण सध्या चाललो आहे ते थोडं लांब आहे, दहा मिनटं डिस्टन्सवर. तिथे पण आमची शेती आहे, तिकडे जायचं आहे, तिकडे जाऊन लावणी करायची आहे. सो पूर्ण व्हिडिओ बघा कशी वाटते आहे आणि नक्की आवडते की नाही, आणि आवडली ती नक्की लाईक करा. सो भेटू आता डायरेक्ट लावणी करताना. सो चला.
मासा तर विचार आहे तुझा, तोच विचार होता. मासा असेल तर लांब राहते. ओल्ड is gold, कुदरत का करिश्मा.
अरे काय
चल चल लगेच. खतम हुआ है. वडू
काय वाढू? हा थांब आलो. आता ये बोलतोस आणि फिरतोयस. येऊ की नको येऊ? येऊ.
प्लेन का ते घेऊन जाऊया ना संध्याकाळी. चाव चाव होय जाता
हा
<laughs> ब- बसायला ना सांगितलं तुला.
ते बसा ना दाबून रे जरा. हे ताकद लागते.
जा, वडत घेऊन जा, धावत जा, धावत जा, धावत जा, धाव धाव, हा धाव, जोरात धाव, अरे धाव. तुका प्रॉब्लेम होत आहे, नीट वडा एकदम दाखवते तुका जमत नाही रे काय.
काय दाव हा.
रानबीन असेल ना गोळव आणि पायाने दाबून टाका चिखला.
मस्त लावणी चालू आहे आणि तिकडे ट्रॅक्टरने नांगरणी चालू आहे.
ह्या इकडे येत आहे पाणी.
हा बारका मेला, मी तुझ्या बरोबर आलो. काय टाइमपास करतोय बघ.
सगळा येऊन गेलो. नेट नाही बांधलेला.
तू स्वतःचा बांधलेला
मी असते तर कापून बांधले असते. चाल.
कापून.
तू जरा पाठवायची बाबा. चिकन लाव ना घाला जरा. वाटून मग काम करतो हा.
शंभर गेली रे, वजन जाम होत.
विंचू भेटला.
ए
अरे तिकडे जा. हे बघ मला किती गॅप ठेवतोय, नीट लाव.
ए लावणी लावू का की बचू.
चल चल, तिकडे तिकडे तिकडे.
हा, तू आलंस माझ्याकडं.
बघ ना किती टाइमपास करतोय बारक्या.
अरे मी इकडनं हळूहळू माझा लेवल घेऊन झालं, त्या इकडनं आला.
तुला मदत मेल्या. हा, आता मदत करायला पण यायचं नाही काय?
अरे एकट्याच काम होता, तुका बोलले ना.
चल चल चल, फेकू नको, चल.
काय लागलं, मी मध्ये कसा घुसू आता तू?
अरे ये ना तू. फायनली आपली लावणी लावून झालेली आहे. पावसा आज ना पाऊस खूप कमी होता, काय बेकार होता, बेकार म्हणजे. त्यामुळे आज पाऊस जरा कमी होता, त्यामुळे आपली लावणी लवकर झाली आहे. सो बघा, हे लास्टचे दोन वाफे आहेत, हे क्लिअर झालेत. तुम्हाला जर नक्की आवडला असेल ना हा व्लॉग, तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तर करा. बट कोकणातले कोण असेल त्यांनी आवर्जून बघा, आणि त्यांना तर माहीत असेल शेती म्हणजे काय ती, नवीन त्यांच्यासाठी गोष्ट नाही. बट एक ट्राय केला छोटासा व्लॉग बनवायचा. सो बघा कसा वाटला असेल, आणि लास्टपर्यंत बघितला असेल तर नक्कीच कमेंट करा की तुम्हाला कसा वा वाटला हा ब्लॉग.